नमस्कार, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड, Yash Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रवेशाच्या म्हणजे इयत्ता अकरावी प्रवेशाच्या चौथ्या फेरीचा आजचा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंतचाच कालावधी त्यांनी दिलेला आहे. त्यामुळं खूप कमी कालावधी राहिलेला आहे आणि या कमी कालावधीमध्ये आपणाला अर्ज भाग एक एडिट करणं गरज असेल तर, नसेल तर तुम्ही अर्ज भाग दोन म्हणजे प्राधान्यक्रम उच्च माध्यमिक विद्यालयाचा कट ऑफ आणि व्हॅकन्सी आणि स्वतःचे गुण आणि प्रवर्ग या सगळ्यांचा मेळ घालून ठरवणं, ते भरणं आणि मग ते सेव्ह करणं, त्यानंतर प्रिंट काढून घेणं आणि सबमिट करणं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आज सायंकाळी साडेसहा वाजेपर्यंत करायच्या आहेत. कारण नियम असा आहे की प्रत्येक फेरी सुरू होण्यापूर्वी विद्यार्थ्यांना ऑनलाईन संमती, विद्यार्थ्यांच्याकडून ऑनलाईन संमती मागवून घेतली जाते. ऑनलाईन संमती म्हणजे आता सांगितल्याप्रमाणे की अर्ज भाग एक, अर्ज भाग दोन पूर्ण भरणे, लॉक करणे, सबमिट करणे, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या. जर का तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला वाटत असेल की मी भाग फेरी क्रमांक तीन साठी अर्ज भरलेला आहे तोच मी तसाच ठेवणार, चालणार नाही. त्यामुळं प्रत्येक फेरीला प्रत्येक फेरीला प्रवेश जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक फेरीला तुम्हाला ऑनलाईन संमती द्यावीच लागते. तो फॉर्म ज्यामध्ये काही चेंजेस किरकोळ असणार, कारण करावेच लागतात भाग दोन तरी, कारण त्याशिवाय तुम्हाला पसंतीक्रमच ठरवता येणार नाही. त्यामुळं मित्रांनो, खूप कमी कालावधी राहिलेला आहे आणि या कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त व्यवस्थित अर्ज भरा आणि प्रवेश निश्चित करण्याच्या दृष्टिकोनातून तुमची वाटचाल असली पाहिजे, कारण याच फेरीपर्यंत आरक्षणाचा फायदा तुम्ही घेऊ शकता. येणाऱ्या पुढच्या फेरीमध्ये आरक्षण हा क्रायटेरिया तिथं असणार नाही. लक्षात राहील. धन्यवाद.